नमस्कार माझं नाव चार्वी कोळकर मी पाचवी येतेत शिकत आहे माझी शाळेचं नाव सी स्कूल आहे मी आज श्यामच्याही पुस्तकातली रात्र सतरावी वाचून दाखवत आहे रात्र सतरावी स्वावलंबनाची शिकवण मी लहानपणी पोथ्यापुराने पुष्पळ पर वाचली परंतु संस्कृत स्तोत्रे वगैरे मला फाशी येत नव्हती शिरसा देव अनंतम वासुकीम शेषम अचितम केशव विष्णू अशी दोन चार लहान लहान स्तोत्रेच होती अनंतम वासुके हे नागाचे स्तोत्र आहे हे एका नागपंचमीच्या दिवशी आजोबांनी मला शिकवले होते परंतु रामरक्षा हे प्रच स्तोत्र मला काही येत नव्हते विष्णू सहस्त्र नाम मी रोज वडिलांच्या पुस्तकावर म्हणत असे त्यामुळे तेही मला पाठवून गेले होते वडिलांना रामरक्षा येत होती ये परंतु त्यांनी ती मला शिकलेली नाही रामरक्षचे पुस्तकही आमच्याकडे नव्हते मी लहानपणी रामाचे भक्त असल्यामुळे रामलक्षी आपल्याला येऊ नये याचे मला वाईट वाटेल आमचे शेजरी गोविंद गोविंद भटचे परस्पर राहत होते त्यांचा एक मुलगा भास्कर त्याचे त्याच्याजवळ रामलक्षीचे पुस्तक होते तो रोज एक दोन श्लोक पाठ करीत होता संध्याकाळ झाली म्हणजे भास्कर आमच्याकडे येऊन ते श्लोक म्हणून ते ऐकून मला लाज वाटे व भास्करचा राग येईल आपला अहंकार दुखावला गेला की आपणच राग येत असतो आपण नेहमी आपले भोवती असणाऱ्यांची स्वतःबरोबर तुलना करीत असतो त्या तुलनेत आपण जर हिमक ठरलो तर आपल्याला राग येत असतो उंच मनुष्य पाहून जो खुजा बे बुट बेंगन असतो त्या त्याला त्याचा तिरस्कार वाटतो आपल्याहून दुसरा हुशार आहे असे पाहून आपण दुखी होतो भास्करला रामरक्षा येते याचे मला वैषम्य वाटते आणि तो मुद्दा मुद्दामच परवचा दोत्रा वगैरे म्हणण्याच्या वेळेसच आमच्याकडे येऊन ते श्लोक जरा आय टीने म्हणे त्यामुळे मला जास्त चिडली हा आपणास मुद्दाम चिरविण्यासैीने येत येतो असे पाहून मी फार संतापे एके दिवशी भास्कर मला म्हणाला श्याम आता दहा श्लोक माझे राहिले आणखी पाच सात दिवसांनी माझी साईज आमवर्ष पाठली तुला कुठे येते मी एकदम संताप संतापलं व चिरडीस गेलो मी मि, मी त्याच्या अंगावर धावून गेलो व ओरडलो भाषा पुन्हा येशील तर बघ मला असे हिंवायला तुम्हाला येते ते आम आहे आम, माहीत आम्हाला एवढी ऐक नको तुमचे जवळ पुस्तक आहे म्हणून माझे जो असते तर तुझ्या आधी पाठ केली असती मोठ्या आला आहे पाठ करणं जा आपल्या घरी येऊ नको आमच्याकडे मी मारेन नाही तर आमची शब्दशब्दी व बाजाबाजी ऐकून आई आए बाहेर आली तिने भास्करला विचारले काय रे काय रे झाले भास्कर श्यामने का तुला मारले भास्कर म्हणाला श्यामच्या आई मी नुसते म्हटले की आणखी पाच सहा दिवसांनी सारी राणुक्षा माझी पाठवली तर तो एकदम चिडून माझ्या अंगावर धावून आला व म्हणे तुला मारीन नाही तर चालता हो आई माझ्याकडे वळून म्हणाली होय रे श्याम असे आपले शिजाचं ना म्हणावे का तूच चार दे त्यांच्याकडे जाशील ग्रावळच म्हटली तो मला मुद्दाम म्हणवायला येतो तुला कुठे येते राणुकशा असे मला हिनवीत तो म्हणाला विचार त्याला त्याने असे म्हटले की नाही ते जसं अगदी सार स्वतःचं काही सांगत नाही खोटा आलं कुठला आई म्हणाली मला रामरक्षा येते व तुला येत नाही असे त्याने म्हटले यात्रे काय त्याने चिड चिडविले खरंच त्याने सांगितले आपला कमीपणा दाखविला म्हणून रागवावे कशाला तो कमीपणा दूर करावा तो सुद्धा रामरक्ष शिकावी असे भास्करला वाटते म्हणून तो तुला चिडवितो रामविजय हरिविजय पुन्हा पुन्हा वाचतोस पण रामरक्षा पाठका कर... नाही करीत मी म्हणालो भाव शिकवित नाहीत व माझं पुस्तक नाही आई म्हणली आई म्हणली भास्करचे पुस्तक आहे ना ते त्याला नको असेल तेव्हा घेत जा नाहीतर त्याच्या भा पुस्तकावरून ते उतरून घे व पाठकर भास्कर आपल्या घरी गेला व मी मनातल्या मनात काही निश्चय करत होतो येत्या रेवाने साली जा उतरून घ्यावायची असे मी ठरवले मी कोरे कागद घेऊन त्याची वही शिवली लेखणी चांगली तयार करून ठेवली व रविवारची वाट पाहत बसलो रविवार उजाडताच मी भास्करच्या घरी गेलो भास्कर कदाचित पुस्तक दिना नाही म्हणून एकदम भास्करच्या आईजवळ मी गेलो व तिला गो शब्दात म्हटले भीमाताई भास्करला रामलक्षी पुस्तक आजचे दिवस मला द्यावेळेला सांगता का मी रामरक्षा उतरून घेणार आहे मला पाठ करावयाची आहे आज सुट्टी आहे मी सपन दिवसभर लिहून काढली भीमाताईने भास्करला हाक मारली हो ते भास्कर श्याम एवढा मागतो आहे त्यात आजचे दिवस दे त्याला पुस्तक तो काही खाडणार भिडणार नाही श्याम शाळेची डाग वगैरे नको पाडू मी जपून वापर गेले त्याला परंतु भास्कर देण्यास तयार नव्हता तो म्हणाला आज सुट्टी असल्यामुळे उरलेली साडी रामक्ष मी पाठ करणार आहे मी नाही त्याला देणार पुस्तक माझे पाठ करायचे राहील नेहमी ती भास्करवर रागवल्या तुझी अगदी आजच अडी आहे नाही का रे उद्या परवा पाठ कर तुझ्या शेजारचं श्याम ना त्याच्याजवळ कसली अडी दाखवतोस दे त्याला नाहीतर बघ भीमा त्यांचा राग भास्करला माहीत होता भास्करने रागाला आणून ते पुस्तक मला आणून दिले मी ते पुस्तक घेऊन घरी आलो विहाव्यास एकांत मिळावा म्हणून गुरांच्या कोठेत जाऊन बसलो गुरे सरव्यास गेली होती दौद लेखणी वही सारे सामान सिद्ध होते रामवृक्ष लिहाव्यास सुरुवात केली दुपारच्या जेवणाच्या वेळपर्यंत बहुतेक रामवृक्ष लिहून झाली दुपारची जेवण होतच पुन्हा लिहाव्यास बसलो लिहिणे संपले ज्या त्यावेळेस मला किती आनंद झाला होता केवढी कृतार्थता वाटत होती माझ्या हाताने लिहून काढलेली रामक्षा माझ्या आईच्या महिने वेदाधिकांच्या हस्तलिखित पोथ्या कितीतरी होत्या खेळ वळंदर अक्षर कोठे डाग नाही अशा त्या पोथ्या मी पाहिल्या होत्या पूर्वी हिंदुस्थानात सर्वत्र हातानेच पोथ्या पुस्तके लिहून घेत सर्व जगात तीच पद्धत होती व ज्यांचे अक्षर मोद्यासारखे सुंदर त्याला मान मिळत असे मोरपंतांचे चरित्र काशीतील कितीतरी हस्तलिखित ग्रंथ त्यांनी स्वतःसाठी स्वतः लिहून घेतले होते ते दिले आहे त्या काळात आयास माहीत नव्हता छापखाने नव्हते पुस्तकांची टंचाई काशीन पुस्तक मोरपंत बारामतीत बोलावून घेत व त्यांचे हस्तलिखित करून करून घेऊन पुन्हा काळजीपूर्वक परत पाठवित समर्थांच्या मोठ्यांतून ग्रंथालय असत व हजार हजार पोथ्या हस्तलिखितांच्या ठेवलेल्या असत आज छापखाने गल्लोगल्ली आहेत पुस्तकांचा सुका आहे तरीही ज्ञान बेताब आहे मनुष्याचे डोके अजून खोकेच आहे जीवन सुधारले किंवा सुसंस्कृत झाले अधिक माणुसकीचे झाले अधिक प्रामाणिकपणाचे व कृत्रिय दक्षतेचे झाले असे अधिक त्यागाचे व प्रेमाचे झाले असे दिसत नाही पण ते जाऊ दे मला त्या दिवशी खूप आनंद झाला होता खरं भास्करचे पुस्तक मी नेऊन दिले काय श्याम इतक्या लवकर लिहून झाले भीमाताईने विचारले मी म्हटले हो ही पहा वेल भास्करला दुपारून पाठ कराव्यास पुस्तक हवे म्हणून मी सारखं लिहितच होतो वा छान आहे तुझे अवसर आता पाठ कर म्हणजे भास्कर चिलविणार नाही ती म्हणाली मी घरी आल्यावर सारखी वाचित होतो एका आठवड्यात पाठ करून टाकवायची कर असे मी ठेवले पुढच्या देवाले वडिलांना एकदम चकित कराव्याचे असं मला मी योजले रोज मी रामरक्षीची किती पारायण करीत होतो देवत जाणो परंतु वेळ मिळताच वही हातत घेत अस घेत असे मला स संस्कृत व्याकरण येत नव्हते तरी मला पुष्कळ अर्थ समजत होता व पाठ करताना खूप आनंद होत होता शेवटी दुसरा एक आला माझी रामरक्षा पाठ झाली होती संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून येतात मी त्यांना रामरक्षा म्हणून केव्हा एकदा दाखवतो असे मला झाले होते शेवटी संध्याकाळ झाली व घरात दिवे लागले व आकाशात तारे चमचम करू लागले मी अंगणात फेऱ्या घरीच रामरक्षा म्हणायतले म्हणत मनात म्हणून बघत होतो पुढे लाले व हात पाय धुवून घरात गेले त्याने विचारले काय श्याम परवचं स्तोत्र वगैरे झाले का सारे मी एकदम म्हटले हो सारे झाले तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का हे एकदम म्हणाले तू कधी शिकलीस तू कधी शिकलास आणि कोणी शिकविली मी सांगितले भास्करच्या पुस्तकावरून मी उठून घेतली व पाठ केली बहुदे तुझी रामरक्षची वही ते कौतुकाने म्हणाले मी माझी वही त्यांच्या पुढे ठेवली वहीची सुंदर आखलेली होती डाग कोठीण होता परंतु अक्षर फिरते होते वडील म्हणाले शापास अक्षर नीट आहे परंतु जरा लांबत काढावे असे मुदके काढ नाही मन पाहू खराखर म्हणून दाखवले वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला त्यात लांबी तो कसा वर्णन करून सांगते जेवणे होऊन वडील बाहेर गेले व मी आईजवळ गेलो आई बघ कशी आहे माझी वही मी तुला कुठे दाखवली होती मी तुझ्यावर रागवलो होतो असे प्रेमाने म्हणले आई म्हणाली तू उतरवून घेतलेस हे मला माहीत मुन होते तुझे अक्षर तु बघावे म्हणून कितीदा मनात येत होते परंतु तू आपण होऊन दाखवशील अशी मला आशा होती तू मला त्या रवीवरच दाखवायला हवी होतीस आपण चांगले आपण चांगले केलेले आईला दाखवायचे नाही तर कोणाला वाईटाबद्दल आई रागवेल परंतु चांगले केल्याबद्दल आई जितके मनापासून कौतुक करेल तितके कोण करेल आपला मुलगा गुन्हे होत आहे त्याचा आनंद आयला किती होत असेल तो माझा आनंद तू माझ्यापासून आठ दिवस लपून ठेवलास रोज वागते श्याम आज आपली वही मला दाखवेल व मी त्याला पोट्याशी झाले परंतु आईवर लागलास होय ना आईला वही दाखवली नाहीस बरे पण जाऊ दे आता झाली की नाही राम रक्षापाठी पुस्तक नाही म्हणून रडत बसला असता तर झाली असती का अरे आपल्याला हात पाय डोळे सारे आहे स्वतःच्या पायावर उभे राहावं राहावे ज्याला बुद्धी आहे मनात निश्चय आहे त्याला सारे काही आहे असंच कष्ट करून हो। रावलंबी कधी होऊ नको परंतु त्यात एक गोष्ट लक्षात ठेव दुसऱ्यापेक्षा आपल्याला अधिक काही येते त्या गर्वाने कोणाला हिनवू नकोस कोणाला तुच्छ लेखू नकोस दुसऱ्यालाही आपल्या जवळचे द्यावे व आपले सारखे करावे असे म्हणून आईने वही हातात घेतली तिला आनंद झाला कृतार्थता वाटली या पहिल्या पानावर रामाचे चित्र असले की झाली खैदराम रक्षा तो मोहन मारवाडी दुकानातील देऊन वस्तत माग त्याच्या फार आवडशील हो होश्या कारण तू स्वतः कष्ट करून सारे लिहू सारे लिहून काढून त्याचे स्तोत्र पाठ केलेस धन्यवाद आपण या गोष्टीतून काय शिकलो तात्पर्य जर आपले आपल्याचे दुर्गुण कोणी दाखविले तर त्याचा राग नाही येता त्यात सुधारणा करावी व आपल्याकडे एखादी वस्तू असेल व दुसऱ्याकडे नसेल तर ती वस्तू मिळून मिसळून वापरावी व वा आपल्याकडे असलेल्या वस्तूचा गर्व करू नये